मंगळवारी नऊ जानेवारी रोजी नवी मुंबईतील वाशी सेक्टर सतरा येथे Kiga या नवीन Ice-Cream Parlourचे उद्घाटन सोहळा पार पडला. या उद्घाटन सोहळ्याला शिवसेना उपनेते विजय नहाटा, माजी नगरसेवक संपत शेवाळे, माजी नगरसेवक रामशेठ वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. या Ice-Cream Parlourचे उद्घाटन शिवसेना उपनेते विजय नहाटा यांच्या हाती करण्यात आले. Kiga Ice-Cream Parlour हे उत्कृष्ट पदार्थ वापरून स्वादिष्ट गोठवलेल्या पदार्थांची निर्मिती करून आईस्क्रीम बनवतात. नवी मुंबईतील आईस्क्रीम उत्साही आता ब्रँडच्या हस्तकला, प्रीमियम गुणवत्तेच्या आईस्क्रीम आणि मिष्ठानांना अनुभव घेऊ शकतात. पार्लर ब्रँडच्या लोकप्रिय क्लासिक आणि नव्याने सादर केलेल्या नाविन्य.
आज वाशी सेक्टर सतरामध्ये माझे सहकारी, माझ्या युनियनचे पदाधिकारी सन्माननीय मंगेश लाड यांनी या ठिकाणी वाशीमध्ये Kiga कंपनीचं आउटलेट जे आहे Ice-Cream Parlour ते चालू केलेलं आहे. त्याचं उद्घाटन त्यांनी माझ्या हस्ते ठेवलं, त्याच्याबद्दल पहिल्यांदा मनापासून त्यांचे आभार मानतो. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, अतिशय सुंदर, अतिशय नेटकं, अतिशय दिमागदार आणि मनाला आकर्षून घेणारं अशा प्रकारचं त्यांनी सगळी मांडणी आणि रचना त्या ठिकाणी केलेली आहे. Kiga हा अतिशय पॉप्युलर आणि फेमस ब्रँड आहे आणि त्याची जी क्वालिटी आहे ती अतिशय उत्कृष्ट आहे. सुदैवानं या परिसरामध्ये राहणारी सगळी मंडळी ही मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीय किंवा त्याच्याही वरच्या वर्गातली आहेत, त्यामुळं त्यांना उपयोगी पडेल किंवा त्यांना आवडेल अशा प्रकारचा हा ब्रँड आहे. त्याची चव निश्चितपणाने या भागातल्या लोकांना आवडेल. मंगेशने अतिशय मेहनत करून हे पार्लर चालू केलेलं आहे. खूप दिवस त्याच्या मागे तो होता, त्याच्याबद्दल त्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये त्याच्या हातून असे अनेक एक चेनच या गिगाची नव्या मुंबईमध्ये चालू होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यांनी व्यवसाय हा व्यवसाय म्हणूनच करावा आणि निश्चितपणानं त्याला त्याच्यामध्ये यश लाभेल. पुन्हा एकदा आमच्या सगळ्या, आपण पाहिलं असेल, सगळी शिवसेनेची मंडळी सन्माननीय शेवाळे साहेब या ठिकाणी आलेले आहे. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि सहकार्य सातत्यानं शेवटपर्यंत त्याच्याबरोबर राहील. पुन्हा एकदा त्याला खूप खूप शुभेच्छा.
आज या ठिकाणी Kiga हा ब्रँड खरोखर प्रसिद्ध आहे आणि सेक्टर सतरामध्ये सेक्टर सतरा म्हणजे नवी मुंबईचं एक हाड आहे आणि याच्यामध्ये या दुकानाचं उद्घाटन नाहटा साहेब, नाहटा साहेबांचं नाव विजय आहे आणि या विजयाने याचं उद्घाटन केलं म्हणजे खरोखर या दुकानाचा सेक्टर सतरामध्ये नेहमी प्रत्येक दुकानाचा ज्या वेळेला साहेब या ठिकाणी दुकानात पाऊल ठेवतात त्याचा विजय हा निश्चितच असतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे ब्रँड असल्यामुळे सेक्टर सतरामधली लोकं जरी उच्चस्तरीय असली साहेब तरी अशा दुकानात येऊन हा कुठे कुठल्या कोपऱ्यात जरी असला तरी त्याचं प्रसिद्ध होते आणि चांगल्या प्रकारे भविष्यामध्ये चांगला याच्यामध्ये मंगेश लाडना विजय मिळेल किंवा नाटासाहेबांचा त्याच्या डोक्यावरती पूर्णपणे हात आहे, म्हणजे त्या दुकानाची प्रगती आहे.
घेतला ना.
आणि म्हणून मी माझ्या वार्डातर्फे, सेक्टर सतरातर्फे त्यांना धन्यवाद देतो.
ये Kiga जो ब्रांड है पूरे महाराष्ट्र में और पूरे भारत भर में फेमस है. बहुत सारे ट्रेडिशनल फ्लेवर यहाँ पे मिलते हैं, जैसे पूरन पोली हो गया, पानी पूरी हो गया, मोती मोतीचूर लड्डू हो गया, मोदक हो गया. तो सारे वैरायटीज़ में यहाँ पे आइसक्रीम मिलता है. बहुत ही प्योर वेज और अच्छे क्वालिटी का आइसक्रीम है. आप लोग सारे आपके माध्यम से मैं सबको अपील करूँगा कि आप यहाँ पे आए, इसका टेस्ट लें और हमें बढ़ावा दें.
नाहटा साहब आए थे, नाहटा साहब की उपस्थिति थी, क्या कहना चाहेंगे?
वो मेरे लिए मेरे गुरु हैं और मेरे सारे काम उनके हाथ से ही होते हैं. तो आज उन्होंने मुझे यहाँ पे शुभ शुभ आशीर्वाद दिए हुए हैं, उसमें उनका मैं धन्यवाद देता हूँ.
और आइसक्रीमों से इसके अंदर ये जो आइसक्रीम है, इसका क्या खास बात है जरा?
सबसे पहली बात, ये सबसे प्योर वेज आइसक्रीम है और यहाँ पे हमारे पास थर्टी सिक्स फ्लेवर पूरे मिलते हैं. उसके बाद कॉफ़ी के बहुत सारे वैरायटीज़ हैं और फैमिली पैक अच्छे अच्छे बेसन लड्डू बहुत बढ़िया है, मस्क मेलन बहुत बढ़िया है. तो ये सबसे हटकर Ice-Cream Parlour है और जहाँ पे लोग आएंगे तो उसका उनको अनुभूति हो जाएगी.
मैं देख पा रहा हूँ कि आपके पास एकदम रीजनेबल रेट है एकदम.
जी, ये लोगों के लिए, मध्यम वर्गीय लोगों के लिए, बड़े लोगों के लिए क्या ये खाने वाली चीज़ है, तो इसमें बार्गेनिंग करना उससे हमने एक लो रेट में से एक किया. Thank you.
Kiga एक इंटरनेशनल ब्रांड है. एक्चुअली ये थर्टी नाइन्थ ब्रांच है, लेकिन नवी मुंबई के लिए ये थर्ड ब्रांच है और ये completely hundred percent pure veg है और अदर ब्रांड के जैसा एडिबल ऑयल इसमें यूज़ नहीं होता है. कम्प्लीटली ये बटर से बना जाता है और अच्छी इसमें प्रोडक्ट्स, काफ़ी सारे ऐसे अच्छे प्रोडक्ट्स हैं जिसको टेस्ट करने के लिए आप ज़रूर वाशी आइए और हमारे शॉप में इनवाइट करिए.
टेस्ट है आइसक्रीम का आप?
टेस्ट बहुत बढ़िया है, मतलब अलग आइसक्रीम से, सब आइसक्रीमों से कुछ अलग ही टेस्ट है. मतलब जैसे अमूल वगैरह की हम लोग खाते हैं, लेकिन it's better than that.
Very nice taste, बहुत अच्छा है, अलग अलग फ्लेवर्स है। तो हम लोग ने पेरू वगैरह का खाया तो हमें बहुत अलग है, मीन्स हटकर है।
थोड़ा अलग।
वैसे हम लोग बहुत सारी आइसक्रीम और हम लोग बहुत शौकीन भी आइसक्रीम के, तो रोज़ खाते हैं, तो इनका जो टेस्ट है ना वो थोड़ा हटके है, अच्छा लगा।
जर्नलिस्ट समीर खानसह मुस्कान मकांतरची रिपोर्ट, भारत न्यूज.